झटपट क्रिकेटमध्ये भारतीय पुरुष क्रिकेटपटू उत्तम कामगिरी करताना दिसत आहेत, परंतु पारंपरिक कसोटी क्रिकेटमध्ये भारताचा दबदबा पूर्वीच्या तुलनेत कमी झाल्याचं चित्र यावर्षी बघायला मिळालं. त्यामुळे जागतिक कसोटी क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारत कितपत कामगिरी करेल असा आत्ताचं प्रश्नचिन्ह आहे.
क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी आणि पन्नास षटकांच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या स्पर्धा आणि मालिकांमध्ये भारतीय पुरुष संघाची कामगिरी समाधानकारक राहिली, तर प्रतिष्ठेच्या अशा कसोटी क्रिकेट सामन्यांमध्ये मात्र भारतीय संघाला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. या वर्षाच्या पूर्वार्धात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात भारताच्या दौऱ्यावर आलेल्या इंग्लंड संघाविरुद्ध भारतीय संघानं टी ट्वेंटी मालिका चार एक तर पन्नास षटकांची मालिका तीन शून्य अशी जिंकली. त्यानंतर लगेचच झालेल्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतानं मर्यादित षटकांच्या क्रिकेटमधल्या आपल्या सामर्थ्याचं दर्शन घडवलं. पाकिस्तान या स्पर्धांचा यजमान असल्यानं भारतीय क्रिकेट संघाचा सहभाग असलेल्या सामन्यांचं आयोजन संयुक्त अरब अमिरातीत करण्यात आलं. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं न्यूझीलंडसारख्या अतिशय चिवट संघाला पराभूत करून या स्पर्धेचं विजेतेपद जिंकलं. संयुक्त अरब अमिरातीमध्ये आयोजित आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत भारतानं अपेक्षेप्रमाणे विजेतेपद पटकावलं. पण पहलगाम दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धभूमीतला संघर्ष यांच्या पार्श्वभूमीवर ही स्पर्धा आयोजित झाल्यानं ती विविध मुद्द्यांवरूनच जास्त गाजली. भारत आणि पाकिस्तान यांच्या खेळाडूंमधली मैदानावरची कटुता जास्त ठळकपणे दिसली, त्यावरून दोन्ही संघांच्या खेळाडूंवर कारवाई देखील झाली. पण या स्पर्धेत तब्बल तीन वेळा कट्टर प्रतिस्पर्धी संघ समोरासमोर आल्यावर भारतीय क्रिकेट संघानं पाकिस्तानी संघाला निर्णायक सामन्यासह तिन्ही वेळा धूळ चारली. निर्णायक सामन्यात तर अतिशय कठीण परिस्थितीतून भारतीय संघाला विजेतेपदाकडे नेताना तिलक वर्मानं साकारलेली अतिशय संयमी खेळी क्रिकेटच्या इतिहासातील संस्मरणीय खेळींपैकी एक ठरली. त्यामुळे भारताकडून क्रिकेटच्या मैदानातही मार खाण्याची पाकिस्तानची मालिका सुरूच राहिली. विजेत्या भारतीय संघानं क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे मंत्री मोहसिन नक्वी यांच्याकडून विजेतेपदाचा चषक स्वीकारायला नकार दिल्यावर याचंच उट्टं काढायचं म्हणून की काय, विजेतेपदाचा चषक न देताच तो पाकिस्तानात परस्पर नेण्याचा रडीचा डाव नक्वी खेळले. क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच स्पर्धेतल्या विजेत्या संघाला विजेतेपदाचा चषक प्रदान करण्यात आला नाही. भारतीय संघानं मात्र हातात चषक नसूनही जणू काही चषक मिळालाच आहे अशा प्रकारे चषक स्वीकारताना जे सोपस्कार करतात ते करून दाखवत चषक पळवून नेणाऱ्यांना जशास तसं उत्तर देत जल्लोष करत विजयाचा आनंद साजरा केला.
कसोटी क्रिकेटमध्ये मात्र भारतीय संघाची कामगिरी पूर्णपणे निराशाजनक नसली तरी घरच्या मैदानावर कसोटी सामन्यांमध्ये फारशी समाधानकारक देखील नव्हती. याचं कारण अगदी स्पष्ट होतं. गेली कित्येक वर्ष भारतीय फलंदाजीचा कणा असलेले रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी यावर्षी कसोटी क्रिकेटमधूनही निवृत्ती जाहीर करून भारतासह जगभरातल्या क्रिकेट रसिकांना आश्चर्याचा धक्का दिला. रोहित शर्मानं निवृत्तीचे संकेत आधीच दिले होते. मात्र विराट कोहलीनं भारतीय क्रिकेट संघाच्या अतिशय महत्त्वाच्या इंग्लंड दौऱ्याच्या तोंडावरच अचानक जाहीर केलेली निवृत्ती धक्कादायक होती. या दोघांच्या अनुपस्थितीत नवोदित शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ इंग्लंडमध्ये इंग्लंडच्या वातावरणात कसा तग धरणार असा प्रश्न विचारला जात असतानाच शुभमन गिलनं आपली फलंदाजी आणि नेतृत्व या दोन्हींच्या माध्यमातून या प्रश्नांची उत्तरं दिली. पहिल्यांदाच नेतृत्व करत असूनही इंग्लंडविरोधात मालिका दोन दोन अशी बरोबरीत सोडवण्याची कामगिरी तर त्यानं करून दाखवलीच, पण त्याचबरोबर या मालिकेत कसोटी कर्णधार म्हणून सर्वाधिक धावांचा विक्रमवीर सुनील गावस्कर यांचा विक्रम देखील त्यानं मोडला. त्यामुळे रोहित आणि विराट कोहली यांच्या अनुपस्थितीतही भारतीय संघाची फलंदाजी इंग्लंडमध्ये कोसळली नाही. बेन स्टोक्स सारख्या धूर्त कर्णधाराला देखील शुभमन गिलला आवर घालता आला नाही. त्यानंतर घरच्या मैदानावर दुबळ्या वेस्ट इंडिज संघाला दोन शून्य अशी धूळ चारणाऱ्या भारतीय संघाला टेम्बा बवुमाच्या दक्षिण आफ्रिकेसमोर मात्र गुडघे टेकावे लागले. दक्षिण आफ्रिकेनं तब्बल पंचवीस वर्षांनी भारतीय संघाला भारतात नमवण्याची कामगिरी करून इतिहास घडवला. सायमन हार्मर या वयानं जास्त पण कसोटी सामन्यांचा कमी अनुभव असलेल्या गोलंदाजाच्या फिरकीसमोर भारतीय फलंदाज ढेपाळले आणि गेल्या वर्षीप्रमाणेच न्यूझीलंडनंतर दक्षिण आफ्रिकेकडून दोन शून्य असा व्हाईट वॉश स्वीकारण्याची नामुष्की आली. या दौऱ्यात दक्षिण आफ्रिकेनं एक दिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतही भारताला झुंज देण्याचा प्रयत्न केला, मात्र तीन सामन्यांची ही मालिका भारतानं दोन एक अशी जिंकली. महत्त्वाची बाब म्हणजे या मालिकेत रोहित आणि कोहली या दिग्गजांच्या दर्जेदार कामगिरीची पर्वणी क्रिकेट रसिकांना उपलब्ध झाली. विशेषतः विराट कोहलीच्या फलंदाजीमुळे त्याच्यात अद्यापही बरंचसं क्रिकेट शिल्लक असल्याचं अधोरेखित झालं.
राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये विविध क्रीडा प्रकारात भारतीय.